नमस्कार मंडळी, मी मिनानाथ वारंग, माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करते तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग नगरी ही जी आहे रेल्वे स्टेशन, त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. जर बघितलं असेल, पाठीमागे रस्त्याचं काम चालू आहे. सद्यस्थिती आपण अ, कोकणातले जे रेल्वे स्टेशन आहे ते खूप अ, छानरित्या सजताना धजताना दिसत आहेत. विविध बांधकाम त्यांचं चालू आहे. त्यातीलच हा एक नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग नगरी ही नेमकी कशा रीतीने सजते रंगते, रेल्वे स्टेशन कसं दिसतं, हे आजच्या या छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. माझा सिंधुदुर्ग मिनानाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अ, दाखवतोय. बघा, हे सर्व बांधकाम चालू आहे. सुरुवातीला जो मेन रोड आहे अ, ओरोस ते मालवण, अ, त्या रोडमधून आतमध्ये आल्यानंतर हे अ, बांधकाम आहे ते चालू आहे. आपण आता पुढे अ, जाणार आहोत. तब्बल पाच ते सात मिनटं आपल्याला त्या मेन रोड करून अ, चालावी लागणार आहेत. चला, आपण बघूया कशा रीतीने हे रेल्वे स्टेशन आहे ते. चला, अशा रीतीने खूप छानरित्या हे जे निसर्गरम्य अशा प्रकारचं वातावरण जे आहे आता रेल्वे स्टेशनच्या अगोदर अ, आपण बघतोय, ही सर्व अ, जे आहे ते मुख्य रस्त्या ते रेल्वे स्टेशन याकडे असणारा जो- जो रस्ता आहे तो हा या ठिकाणी आहे. अ, काही वेळातच आपण रेल्वे स्टेशनकडे पोहोचणार आहोत. अ, त्या ज्या रिक्षा थांबलेल्या आहेत, निश्चितच त्या ठिकाणी हे रेल्वे स्टेशन आहे. मी पहिल्यांदाच या अ, बाहेरच्या बाजूने येतो आहे, नाहीतर आपण मुंबई कुडाळ हा प्रवास करत असताना अ, सिंधुदुर्ग नगरी हे जे रेल्वे स्टेशन आहे त्याचं दर्शन आम्हाला होत होतं. पण आज खास अ, या ठिकाणी अ, माझं दर्शन होतं आहे या रेल्वे स्टेशनवरती. चला, ने नेमकं काय आहे ते आपण बघूया. अ, ही जी रेलचेल आहे अ, रिक्षांची वगैरे जी कुडाळ, कणकवली किंवा सावंतवाडी या ठिकाणी दिसते, त्या मानाने खूपच कमी ही रेलचेल आहे. अ, रिक्षा वगैरे आहेत त्या मानाने खूपच अ, कमी बघायला मिळते. कदाचित अ, या ठिकाणी असणाऱ्या प्रवाशांची कमी असू शकते किंवा अ, आत्ता ट्रेन नसेल त्यामुळे कदाचित ह्या रिक्षांचं जे प्रमाण आहे अ, ते कमी असू शकतं. बघा, आता आपण रेल्वे स्टेशनकडे पोचतो आहे. सगळं बघायला मिळते. बघा, खूप अ, छानरित्या हे स्टेशन आहे ते असं असताना दिस दिसतंय. माझं सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर सिंधुदुर्ग नगरी हे रेल्वे स्टेशन आपण दाखवणं भाग होता आणि ते कुठेतरी आज योगायोग येतो आहे. हे समोरून अशा प्रकारचं बांधकाम चालू आहे. अ, तब्बल ऐंशी टक्के हे झालेले आहेत कदाचित. फायनली आपण ह्या ओरोसचं जे रेल्वे स्टेशन आहे, अर्थात सिंधुदुर्ग नगरी या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. अ, हे अशा प्रकारचं या ठिकाणी काम सध्या चालू आहे. आपण बघितलं असेल तर अ, खूप छानरित्या ही अ, जी सुशोभीकरणाची जी अ, एक ठेक आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. खूप छानरित्या कामसुद्धा तिकडे चालू आहे. हे सर्व काम आपल्याला दोन बाजूला दोन बगुला आपलं स्वागत करण्यासाठी तिकडे आहेत. बघा, हरिण वगैरे आहेत, सगळं व्यवस्थित या ठिकाणी काम चालू आहे. निसर्गरम्य अशा प्रकारच्या या सौंदर्यामध्ये आपल्याला ही सिंधुदुर्ग नगरी हे जे रेल्वे स्टेशन आहे ते बघायला मिळत आहे. बाहेर जर बघितलं असेल तर एक उत्तम अशा प्रकारचं सौंदर्य आहे. हा जो परिसर आहे तो निश्चितच तुमच्या मनात भरेल अशा स्वरूपाचं हे रेल्वे स्टेशन आपल्याला बघायला मिळत आहे. आतमध्ये आपण थेट प्रवास करणार आहोत, जाणार आहोत. हे सर्व अशा ठिकाणी बांधकाम आहे ते आत्ता खूप चालू आहे. इलेक्ट्रिकचं वगैरे काम आहे ते चालू आहे. आपण बघितलं असेल तर ही जी कामाची लगबग आहे ती निश्चितच चतुर्थीच्या अगोदर आपल्याला पूर्ण दिसणार आहे. आणि हेच ते आपलं सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन जे आहे त्या ठिकाणी आपण आता पोचलो आहे आतमध्ये. हे अशा स्वरूपाचं जे आहे ज्याचं नूतनीकरण या ठिकाणी करण्यात येत आहे. दिवा ट्रेनसाठी आपण आलेलो आहोत. पार्किंगची वगैरे व्यवस्था करण्यात आलेली आहे. निश्चितच स्टाफ असेल किंवा प्रवासी असेल त्यांच्यासाठी ही सोय आहे. बाहेर बगीचा वगैरे आहे, ते त्या बांधकाम वगैरे आता चालू आहे.
कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी सावंतवाडी गाडी शून्य पाच दिवा सावंतवाडी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक वर आली आहे. या गाडीचं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही येथेच स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए, दिवा से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य पाच दिवा.